राम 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 कृष्ण हरे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. या कलियुगाचा जो महिमा आहे तो फार विचित्र. कली म्हणल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल, सर्वत्र कलह आणि अमंगल असा असून यापासून तरून जाण्यासाठी या कलियुगातून सहजपणे तरून जाण्यासाठी जशी एखादी नदी पाण्याने काठोकाठ भरून जात आहे आणि एवढ्या मोठ्या जलस्तर पार करून जाण्यासाठी आपणाला नावेची गरज असते, तसे हा कलियुग सहजपणे पार करून जाण्यासाठी नाम संकीर्तन नाम संकीर्तनाची गरज आहे. त्यावर आजच्या कथेच्या भागामध्ये आपण प्रकाश टाकणार असून प्रथम भगवान शंकर यांना वंदन करून भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील कथेला प्रारंभ करू.
नाम प्रसाद शंभु अविनाशी, नाम प्रताप प्रसाद शंभु अविनाशी, साजू अमंगल मंगल राशी, सुख सनकादी सिद्ध मुनी जोगी, नाम प्रसाद ब्रह्म सुख भोगी. नामाच्या कृपेमुळे माणसाने नाम संकीर्तन करणे हा भाग वेगळा आहे, परंतु नामाच्या कृपेमुळे नामाच्या कृपेमुळे भगवान हे भगवान शंकर सुद्धा अविनाशी आहेत आणि नामाच्या कृपेमुळेच त्यांनी अमंगल असा वेश धारण केला असला तरी, अमंगल असा वेश धारण केला असला तरी ते सर्व मंगल्याची खाण आहेत. सुखदेव, सनकादिक सिद्धमुनी आणि योगीजन हे नामाच्या हे केवळ नामसंकीर्तनाच्या नामाच्या प्रसादानेच ब्रह्मानंदाचा अनुभव घेत आहेत. सर्वांमध्ये महर्षी नारद नारद मुनी हे सर्वात जास्त नारायण नारायण या नामाचा प्रसाद घेऊन प्रताप जाणतात. बाबांनो, या सर्व जगाला हरिप्रिय आहेत, भगवान महाविष्णू नारायण प्रिय आहेत, तर हरीला हरीला भगवान महाविष्णू नारायण यांना देवादिदेव महादेव भोलेनाथ हे प्रिय आहेत.
नाम जपामुळे नारद, हरिहर, हरी म्हणजे भगवान महाविष्णू नारायण आणि हर म्हणजे देवादिदेव महादेव, या दोघांनाही नारद मुनी प्रिय आहेत. नाम जपामुळे नाम जपामुळे भक्त प्रल्हाद हे भक्त शिरोमणी झाले. त्यामुळे नाम संकीर्तन किती महत्वाचे आहे हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. ध्रुव बाळ यांनी सावत्राईच्या बोलण्यामुळे सकाम भावनेने ध्रुव बाळाने आपल्या सावत्राईच्या बोलण्यामुळे एकदम दुःखी होऊन सकाम भावनेने श्री हरी नारायण यांचे नाम जपले. त्यामुळे त्यास आढळ आणि आजोड असे ध्रुवलोक भगवंताच्या कृपेमुळे प्राप्त झाले. हनुमानाने जे बजरंगबली आपले मारुतीराय आहेत त्यांनी श्रीरामचंद्र यांचे नाम संकीर्तन करून, यांच्या नामाचा जप करून त्यांनी प्रभू रामचंद्रांना आपल्याशी करून घेतले आणि ते प्रभू श्री रामचंद्रांचे आवडते भक्त शिरोमणी झाले. नीच अजामिळ, गजेंद्र, वेशा हे सुद्धा भगवान श्री हरी यांच्या नाम संकीर्तनामुळे मुक्त झाले असून स्वतः देव सुद्धा त्यांच्या नामाचे नाम संकीर्तन वर्णन करू शकत नाहीत. बाबांनो, या कलियुगामध्ये श्रीरामांचे नाम हे मनोवांछित फळ देणारे आणि कल्याणाचा निवास आहे. त्यांचे स्मरण केल्याने भांगेप्रमाणे निकृष्ट असलेले तुलसीदास तुलसीप्रमाणे पवित्र झालेले आहेत. चारी युगामध्ये चारी युगामध्ये आणि तिन्ही कालामध्ये आणि तिन्ही लोकामध्ये नामाचा जप करून जे जडजीव आहेत, जे मानव प्राणी आहेत, ते शोकमुक्त झालेले आहेत. वेद, पुराणे आणि संत यांचे हेच मत आहे की सर्व पुण्यांचे फळ सर्व पुण्यांचे फळ भगवान श्रीरामावर प्रेम उत्पन्न होण्यातच आहे. बाबांनो, सत्ययुगात ध्यानाने, त्रेतायुगात यज्ञाने, द्वापार युगात पूजनाने भगवंताची प्राप्ती होत होती. परंतु कलियुग हे फक्त पापाचे मूळ आणि मलिन आहे. यामध्ये मनुष्य पापरूपी, कलियुगामध्ये मनुष्य पापरूपी समुद्रामध्ये मासा बनलेला आहे. नाम काम तरु काल कराला, सुमिरत सकन सकल जग जावा, राम नाम कली अभिमत दाता, हिरत परलोक लोक पिलो माता. अशा या घोर कलियुगामध्ये नाम हेच कल्पतरू आहे. त्यांचे स्मरण करताच या संसारातील सर्व दगदग नाहीशी होऊन जीवाला समाधान मिळते. कलियुगामध्ये रामनाम रामनाम संकीर्तन हे मनोवांछित फल देणारे आहे आणि परलोकी पण आपण हे जग सोडल्याच्या नंतर सुद्धा ते आपले परम कल्याण करणारे असून तेच नाव लोकांचे माता पिता आहे. कलियुगामध्ये कर्मभक्ती किंवा ज्ञानही नाही, फक्त रामनामाचा एकमात्र आधार आहे. कपटाची खाण असलेल्या कलियुग रूपी कालनेमीला ठार मारण्यासाठी रामनाम हेच बुद्धिमान आणि समर्थ असा हनुमान आहे. राम नाम नर केसरी कनक कशिपू कलिकाल जापक जन प्रल्हाद जिनी पाली ही दली सुरसाल. राम नाम हे भगवान नरसिंह, राम नाम हे भगवान नरसिंह आहे. राम नाम हे भगवान नरसिंह आहे आणि कलियुग हे हिरण्यकश्यपू आहे. आणि रामनामाचा जप करणारे लोक हे भक्त प्रल्हादाप्रमाणे आहेत. हे रामनाम देवांचा शत्रू असलेल्या रामनाम हे देवांचा शत्रू असलेल्या कलियुगरूपी दैत्याला मारून जप करणाऱ्यांचे रक्षण करील असे हे रामनाम असून प्रेमाने, वैराने, क्रोधाने किंवा आळसाने कशाही प्रकारे नाम संकीर्तन जपल्यामुळे दाही दिशांना कल्याणच होणारे आहे. त्याच रामनामाचे स्मरण करून आणि प्रभू श्री रामचंद्रासमोर, श्री रघुनाथासमोर नतमस्तक होऊन, नम्र होऊन त्यांच्या गुणांचे वर्णन केले पाहिजे. म्हणून या कलियुगामधून जर आपल्या या जडजीवाला तारून नेण्यासाठी, नदी पार करण्यासाठी जशी नावेची गरज असते, तशी आपणास या जीवनामध्ये तरून जाण्यासाठी भगवान नाम संकीर्तनाची अत्यंत गरज आहे. कारण आपल्यासोबत फक्त नाम संकीर्तनच येणार आहे. हा जो प्रपंच आहे, मायाजाळ आहे, तो फक्त स्मशानभूमीपर्यंतच आहे. आणि या गोष्टीची सर्व जाण आपणाला माहीत असून सुद्धा आपण नाम संकीर्तनापासून दूर राहतो, कारण ते आपले अज्ञान आहे. जो काळरूपी सर्प आहे तो एक एक दिवस आपलं आयुष्य हरण करत आहे, परंतु आपणाला याची जाणीव नाही. बाबांनो, वेळीच सावध व्हा. जो काळरूपी सर्प आहे तो आपला आयुष्याचा एक एक सेकंद, एक एक मिनिट, एक एक दिवस ग्रास करत आहे, खात आहे आणि आपण प्रभू चिंतनाकडे वळत नाही. हे केवढे मोठे आपले दुर्भाग्य आहे. म्हणून या कलियुगामध्ये सर्वात सोपे साधन जे आहे ते नाम संकीर्तन आहे. तुकाराम महाराज म्हणतात, नाम संकीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत वावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम्. एकेकाक्षरं पुसा महापातकनाशनम्. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. श्रीराम जय राम जय जय राम. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.